नांदेडच्या हसनाळ गावात सैन्यदलाची तुकडी दाखल, पाण्यात वाहून गेलेल्या पाच जणांपैकी चौघांचे मृतदेह सापडले, अद्याप बचाव कार्य सुरू. महाराष्ट्रात सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पाऊस सुरू आहे. राज्यातील बहुतांश भागांमध्ये नद्यांना पूर आलेला असून बचावकार्य वेगानं सुरू आहे. अशातच नांदेड जिल्ह्यातील हसनाळ गावात ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. या घटनेनंतर मदत कार्यासाठी सैन्यदलाला पाचारण करण्यात आलेलं आहे. सैन्यदलाची एक संपूर्ण तुकडी हसनाळ गावाकडे मदत कार्यासाठी रवाना झालेली आहे. रविवारी मध्यरात्री झालेल्या ढगफुटी सदृश पावसात या गावातील पाच जण वाहून गेले. त्यापैकी चौघांचे मृतदेह हाती लागलेले असून एकाचा शोध अजूनही सुरू आहे. आणि मिळालेल्या माहितीनुसार मुखेड तालुक्यातील हसनाळ पमू गावात पुरात वाहून गेलेल्या चौथ्या महिलेचा मृतदेह सापडला आहे. ग्रामस्थ चंद्रकला विठ्ठल शिंदे यांचा मृतदेह पुराच्या पाण्यात सापडलेला आहे. मात्र अद्याप एकही जण बेपत्ता असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. रविवारी मध्यरात्री झालेल्या ढगफुटी सदृश पावसात हसनाळ गावात पाच लोक वाहून गेली होती आणि त्यातील आतापर्यंत चार लोकांचा मृतदेह प्रशासनाच्या हाती लागलेला आहे.